नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी शासकीय कामकाज प्रक्रिया सुलभ करण्यासाठी आणि नागरिकांच्या दैनंदिन जीवनात सुधारणा घडवून आणण्यासाठी 7 कलमी कृती आराखड्याच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने व पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातर्फे प्राप्त पत्रानुसार जाहीर आवाहन करण्यात येते की तळेगाव MIDC police station आवारात वर्षानुवर्ष पडून असलेल्या बेवारस दुचाकी आणि चारचाकी वाहन मालकांनी आपली वाहने कागदपत्र दाखवून, ओळख पटवून, वडगाव मावळ कोर्ट यांच्याकडून आदेश प्राप्त करून संबंधित वाहने पुढील 60 दिवसांच्या आत ताब्यात घ्यावीत, अन्यथा सदर वाहनांना बेवारस जाहीर करून कायदेशीर लिलाव करून रक्कम शासनास भरण्यात येईल, असे आवाहन तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांनी केले आहे. सदर वाहनांमुळे परिसरात अस्वच्छता पसरते, तसेच गुन्ह्यातील दुचाकी व चारचाकी वाहने व इतर मुद्देमाल ठेवण्यास जागेची अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातर्फे हद्दीतील सर्व पोलीस ठाण्यांना आदेशित करण्यात आले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.